नमस्कार, मी विठ्ठल शेंडगे, Baramati कृषी विज्ञान केंद्राच्या वतीने
भारतातील सर्वात मोठे प्रादेशिकयुक्त कृषी प्रदर्शन म्हणजेच Krushik 2025 या कृषी महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. यामध्ये मातीविना शेती अंतर्गत प्रात्यक्षिक आहे. पीक उत्पादन आणि खर्च कमी करण्यासाठी कृत्रिम व बुद्धिमत्तेचा वापर कसा करायचा, याशिवाय परदेशी गावरान व संकरित भाजीपाला उत्पादन तंत्रज्ञान, याशिवाय फुलपिकांच्या विविध नवीन वाणांची ओळख आणि त्यांच्या लागवडीची पद्धत, याशिवाय आधुनिक सुधारित अवजार, शेवंतीचे 29 प्रकार, 60 प्रकारचे टोमॅटो, तसेच कमी खर्चात पॉलीहाऊस आधारित विषमुक्त पीक उत्पादन, नैसर्गिक आणि सेंद्रिय शेतीत विविध प्रयोग, याशिवाय जातीवंत पशुधन आणि अश्व यांचं प्रदर्शन या निमित्ताने होणार आहे.
सर्व शेतकरी बांधवांनी ह्या कृषी प्रदर्शनाचा लाभ घ्यावा ही कळकळीची विनंती.